प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोक.
निफाड तालुक्यातील कोळगाव येथील ग्रामस्थांनी सर्जा राजाचा सण अर्थात बैलपोळा मोठ्या उत्साहात साजरा केला. सालाबादाप्रमाणे यंदाही मानाच्या बैलाला वाजत गाजत गावात आणण्यात आले. यंदा हा मान मारुती गोविंदा पाटील यांच्या बैलाला मिळाला होता. गावातील हनुमान मंदिर परिसरात बैल जमा करून पारंपरिक समळ वाद्याने गावातून बैलांची मिरवणूक काढण्यात आली. अखेर युवराज जगताप यांनी नारळ फोडून पोळा या पारंपरिक सणाची सांगता केली. याप्रसंगी कोळगाव येथील पोलीस पाटील अशोक घोटेकर, सरपंच दत्तात्रय घोटेकर, दत्तू घोटेकर, सुदाम घोटेकर, सुनील गवळी, समीर गवळी, अभिजित गवळी, अतुल गवळी, बापू गवळी, विनायक वाघ व सर्व ग्रामस्थ हजर होते. न्यूज लोकतंत्र 18साठी अजिंक्य जगताप, निफाड.